खरं म्हणजे पंचवीस वर्षापासून शिक्षकाला बिना पगाराची नोकरी करावं लागते या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे कारण शिक्षक असा प्राणी आहे की कुठलंही काही घडवायचं म्हटलं तर त्याचा गुरु हा शिक्षक असतो आहे आणि अशामध्ये पंचवीस वर्ष झालं आहे बिना पगाराचे काही रिटायर झालेत आजही वीस दिवस झालं हे आंदोलन चालू आहे आणि रामालासुद्धा चौदा वर्ष वनवास भोगावा लागला होता आम्हाला पंचवीस वर्ष झालं आहे आम्ही वनवासी येत आणि आपण पाहिलं असन या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार त्यांच्या पत्नी इलेक्शनला फक्त एकदा पडल्या पडल्याच्या नंतर त्यांना पगार आणि पेन्शनची सोय हो म्हणून लगेचच त्यांनी राज्यसभेत त्यांना काय कमी होतं कशामुळं फक्त त्यांना पगार आणि पेन्शन आणि त्यांची पुढची सोय याच्यासाठी केला ना म्हणजे आम्ही पंचवीस वर्ष झालं उपसित आणि त्या पंचवीस दिवसात त्यांना दम निघला नाही त्यांनी लगेच त्यांना राज्यसभेवर पाठवून त्यांच्या पगाराची पेन्शनची सोय केली त्यांना जर थोडीही जाण असेल या शिक्षकाप्रेमी थोडंही म्हणजे प्रेम असेल तर आम्हाला येत्या काही दिवसात जर हे टप्पा वाढ नाही दिलं तर आम्ही आमच्या संघटनेने ठरवलं की खरोखर आत्मदहन करणार आहेत किती हा अन्य आणि उपासपोटे आम्ही जगायचं मरायचं याची दखल शासनाने घ्यावं हो। okay, okay.